सांगलीमधील धक्कादायक प्रकार, तीन लाख रुपयाच्या खंडणीसाठी एकाचे अपहरण. तीन लाख रुपयाच्या खंडणीसाठी शहरातील हरिपूर रस्ता परिसरातील एकाचे कारमधून अपहरण करून मारहाण करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आलेली असून गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली कार देखील जप्त करण्यात आल्याची माहिती सांगली शहरचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली. निलेश बाळासाहेब गलिदे वय वर्ष तीस, राहणार अनंत थिएटरसमोर सांगली. मनोज मनोहरसिंग दुबे वय वर्ष बत्तीस, राहणार वारणाली सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की शनिवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास हरिपूर रस्ता परिसरामध्ये राहणाऱ्या सूरज पाटील वय वर्ष तीस याला दोघांनी बळजबरदस्तीने कारमध्ये बसवून एम एच नऊ ए जे नव्याण्णव सत्तर भोसे तालुका मिरज येथील तलाव परिसरामध्ये नेले. तेथे नेल्यानंतर त्याच्या अंगावरील कपडे काढून त्याला बेदम मारहाण करण्यात आली. तसेच त्याचे तुकडे करून मारण्याची धमकीही देण्यात आली. त्यानंतर दुबे याने सूरजचा मित्र विनायक आंबी याला व्हिडिओ कॉल करून त्याच्याकडे तीन लाख रुपयाची खंडणी मागितली. याची माहिती आंबी यांनी शहर पोलिसांना दिली. पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवली. संशयिताच्या मोबाईलचे लोकेशन काढले. ते सतत बदलत होते. त्यावेळी संशयित मिरजेहून सांगलीकडे येत असल्याची माहिती निरीक्षक मोरे यांना मिळाली. त्यांनी पथकाला कारवाईच्या सूचना दिल्या. मध्यरात्री अडीचच्या सुमारास वालचंद महाविद्यालयासमोर संशयिताच्या कारचा थरारक पाठलाग करून पथकाने अपहरण केलेल्या तरुणाची सुटका करून दोघांना अटक केली आणि गुन्ह्यात वापरलेली कार देखील जप्त केली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, सांगली शहरचे पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव, शहरचे निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक महादेव पोवार, सचिन शिंदे, संदीप पाटील, मच्छिंद्र बेर्डे, विनायक शिंदे, गणेश कांबळे, संतोष गळवे, गौतम कांबळे, योगेश सटाले, कॅप्टन गुंगवाडे आदींच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे.